एक्सचेंज मध्ये काल नवीन भेटलं.
एक्सचेंज भेटलं असं हे चाटा मारून सोडून द्या.
या बाई, याला इथं.
केवढेच?
एक्सचेंज मध्ये नवीन भेटलं, ते बिघडल्यामुळे भेटलं, चेन बसवायचं होतं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आलो आपण फायनली घर आणि बघू शकतो आपण सोनालिकाची रोटर खोलून ठेवली आता ही चॅलेंजर. सोनालिकाला याला एकच प्रॉब्लेम येईल फक्त, एवढं ऑइल जायचा प्रॉब्लेम येईल म्हणून खोलायला लागेल. आता आपण हे निघणार आहे वणीला. वणीला ट्रॅक्टर चालू आहे आपला, तिकडे 3 ट्रॅक्टर तिकडे आहे आणि हा इथं भोर पाहुणे चालू आहे ऑइल पाणी पाहून लबर लावून राहिले. आपलं न्यू हॉलंड पण आणला घरी क्लिअर करून. आणखीनचं पण जोडलेलं आहे ते पण. ठीक आहे, आता आपण निघायचं वणीला. आलोय बांबोडी लागला काय रे? ए सलीम
कोण आहे इथे?
आंघोळ करीत जा.
कोणाचं दिली टाकाय?
का तुला नाही घ्यायचं? तुला नाही घ्यायचं डिझेल?
2450.
अवघड आहे रे. आलोय वणीला बोरा मध्ये आम्हाला घ्यायची नट. वर्धमान, ए वर्धमान, टायर कोणचं आहे? विराट, ॲपोलो विराट 13चा टायर आहे. काय लागतं तुम्हाला?
19चे बोल्ट.
का काय वाटतं दुकानावर? ठीक आहे, आता आपण 19 नोट आपल्या हातानेच घ्यायला लागतील. लव साईज छोटी घेऊ का लांब घेऊ का? एवढं एवढं बस होईल का?
आट्टे आट्टे पुरतील का?
आट्टे फुल आट्टे कस कसं आपण
जास्त लांब आहे ना सर?
असं आहे का?
त्याच्यात तो एक आहे तो
घेतलंय नट. आता आम्ही निघालो आता घरी जायला. काम ट्रॅक्टर का जायला सारा तर लवकर जायला लागल रे बोरला काम नव्हतं आता सकाळी सकाळी टाइमपास करीत.
चलो
चलो मुंबई. 2-3 दिवस मस्त तिकडे होतो, आराम केला, आल्यावर नुसतं कामाने उचकून पाठवला. आता खूप मोठा पैसे आलो आपण. आता ऑइल पाणी चेक झालं त्याचं. धुळीचा मोका साम्राज्य आहे. बोनेट लावून घे, लावून घे डायरेक्ट असं लागत. तो चालला आपला अर्जुन. अर्जुन
तिकडे लय गाड्या.
हा वर हळू आपण निघू आता लवकर लवकर खाली सोडून खोल नाही तर ते.
आधी जे पाणी नट खोलतील का नाही ते पाहू राहिलो मी. पाण्याची जजमेंट नाही ना.
म्हणजे कोणीच पण आहे तो हातात पण.
एक नाही नाही लागत.
कोणच्या लागत खालच्याला? हां.
ठेव खाली चल.
ट्रॅक्टर चालू कर.
16-17 आहे का त्याच्यात?
पाहायला लागलं, मी नाही पाहिलं. 18 का 20? 16-17 एक आहे.
ठेव खाली रे टाकी का.
आपला ना कान तुटला रोटरीचा, बघू शकता हा इथून तुटला, ब्रेक झालाय आणि तो बदलायचा आहे. आणि या साईडचा पण इथला गेलाय, त्याच्यामुळे हा पण बदलायचा आहे. कधी पण यांचा गेम होऊ शकतो. आणि ह्या वावरात या तांबडी त्या एक वावर आहे आणि ह्या इथलं एक वावर आहे. हे दोन्ही तीन ठिकाणी कर घालायचं याला आज रोटरीने. खोलतोय तो आता, खोलून घेतो. लो तो ट्रॅक्टर इथून याला इडून.
कशाला?
तिथे अंग मारायला.
त्या पण आहे.
मग तांबडेच अंग घेऊया आता सरकणी यावरून. मग टोडा काय बटाट्याची भाजीची काय मटण बिटन आहे काय उचाकलं म्हणजे काय?
नाही नाही रे.
हां, वरण भात
उसळ घ्यावं लागेल संध्याकाळी दुपारी.
काय का
उसळ.
घ्या विसा का. तर मग झालं आमचं फिट. कान बघू शकते, इथं कान ठेवली होती, कान फिट झालाय, तोडून टाकलाय रट्ट्यात व्हायब्रेशन सारखी. आता हे चालू करणं लो झालंय आता फिट. चालेल, निघायचं आता आपल्याला. तर आपण आता निघालोय, वणीचं काम आवरलं, आपण आता चाललो घरी. घरी जाऊन आपल्याला परत जवळ केला जायचं, तिथे एक वावर पाहायला, थोडं वावर पाहू. पिंपळाचं काम आवरून निघून येऊ आता. ठीक आहे, आता निघू आहे घरी. घरी जायच्या आधी इथं वरून नट घेतले, सगळं घेतले, गोळी घेतली. ना उष्णता वाढली, नाका थोडी जखम झाली, त्याच्यासाठी गोळी पण घेतली. आता आपण निघालो घरी जायला. हे तर आता जेवण बिवण तड झालं आता. तर निघायचं आपल्याला जवळ केला, तिकडे वावर पाहायचं, त्याच्यानंतर एक पिंपळाला पाहायचं. तर गाडी काढून विडून अशी निघू. आलो आपण फायनल वावरात. ही वावर आहे आणि हे तांबोट्याचं एक वावर आहे. हे दोन्ही वावर करायचे आता, हे साफ करतील मग करता येईल. ठीक आहे, तोंडाला लावलं पाहिजे, लय उलट तोंड पॅक करा. आता वावर आधी फाणायचं आहे. आता आधी उभं असं मात्र इच्छा आहे अशी आडवं आणि तिरपं फाना, उभं आडवं आणि तिरपं फाणायचं, तेव्हा ते चांगलं सापडेल. कारण की 9 फुटाची गल्ली आहे. आणि 9 फुटाची गली, त्याच्यामुळं सपाट झालं पाहिजे. वरली मग ते 100% मध्ये येणं अवघड आहे. ठीक आहे, आता हे फणून घेऊ, पाहू कसं होतं काय. येता येते आता, वाट पाहू, 2 मिनिट थांबा आलो. येतील 2-3 मिनिटात येतील ते. आले तर बघू. आले आपले वावर पाहून निघालो आपण आता पिंपळाला जायला. ते जवळ केले वावर पाहायचंय, पण ते इकडं बाहेर गेले. तर आता आपण पहिल्यांदा शोरूमला जाऊ, गाडी सर्व्हिसिंग करून घेऊ. गाडी सर्व्हिसिंग करायची म्हणजे नाही सवाल, पण नाही होतं तिथं तेवढं थोडासा आवाज बिवाज येतोय, तेवढा आवाज बिवाज क्लिअर करून घ्यायचा आहे. इकडं आपलं मार्केट पिंपळाचं बघू शकता, इकडं खाका ना थोडं थोडासा आपलं इकडं रस्ता कच्चा काम राहील एवढं. ऐक, इकडं इकडं मार्केटला जातो पिंपळाच्या, इकडं पण तो वावर शेती चालू आहे. तरी पिंपळ मार्केट आमचं इकडं नेला होतो कांद्याचा, बघू शकता नेला झालाय. आता गाड्या गेल्या, काय बोर राहिले, काय भरताय. इकडं ट्रॅक्टरचा नेला राहतो, इकडे गाड्याच होतो. लय दिवसानंतर मार्केटला आलो मी आज. वर्ष झाला असेल, एक दीड वर्षानंतर मार्केट आलोय पिंपळा मार्केट. आता काय झालं नाही आपलं, तेव्हा ते उद्या परवा गाडी लावा. ठीक आहे, घरून आलो, जर्किंग घातलं ना, आता आपण लगेच परत जायचं आहे याला. आधी जायचं आपल्याला मावडीला, तिकडे वावर मोजायचं, ते वावर मोजल्यानंतर परत पुढे जायचं आपल्याला वणीला. वणीला करंज ट्रॅक्टर चालू आहे, त्याला घ्यायचं, मग घरी यायचं. आता वाजले जवळपास वाजले, आता 5 वाजता आले म्हणून लवकर येऊ. चला आलोय आपण आता मावडीला, वावर मोजून घेतलं इथलं आणि आता करंक निघालोय. विषय एक आहे, रस्ता खराब असल्यामुळं आपल्याला प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ बनवता येत नाही, त्याच्यामुळे अडचण येऊन जाते. तसं काही नाही, आणि रस्ता खराब असला व्हिडिओ फोन धरायचं म्हणलं एका हाताने, मग रिस्क होऊन जाते काम. त्याच्यापेक्षा व्हिडिओ कमी पडला चालेल. ठीक आहे, आता जाऊ वणीला. आता आपण वावर बघायला बघू शकतो, बागात पण आहे आणि बागाच्या खाली पण वावर आहे, तिथं बघायला आलो तो. आता चाललोय आणि करणचं पण आला की वावर झालंय म्हणून फाणायचं, तो पण निघालाय घरी जायला. दिवस मावळायला आहे, आता आपण जाऊ लवकर. दोन वणीचं काम आवरलंय आपलं. आता हे टाल्या भेटलं इकडं, याच्या काय कडकडे ऐकून घेतो आणि निघतो. आता टाइम झाला, अंधार पडा झालं. पाहुणेच फाणायचं बा झालं, पाणी निघायचं त्यांना आता घरी. ते आता घरी ते.
तर फायनली पोहोचलो घरी आता. <clears throat> आता दुखरा थंडीमुळं अवघड आहे. 2 दिवस बाहेर, 2-3 दिवस बाहेर होतो, त्याच्यामुळे काही घासा जाम झाला आहे. काही नाही, ट्रॅक्टर आले घरी. औषध इथं आहे, काही इथं आहे आणि एक बाहेर लावला आहे. ठीक आहे, आजचा व्हिडिओ संपवतो. कसं वाटतं काय कमी पण नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटूया उद्या.